तर आता हे गाव या ठिकाणी संपलेलं आहे, बकावा गाव. आणि याच्या पुढे जो आपला पुढच्या गावाचा टप्पा आहे ते मर्दाना म्हणून गाव आहे. आता साधारण 10:30 ते 10:45 वाजले असतील, त्या दरम्यान आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणाहून मर्दाना गाव जे आहे ते साधारण 3-4 किलोमीटर पुढे आहे. त्या ठिकाणी भोजन प्रसादीसाठी आपण थांबणार आहोत आणि दुपारचा विश्राम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बकावा गाव संपल्यानंतर आपण साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आलेलो आहे. या ठिकाणी शेतकरी शेताची मशागत करतायत. यांना प्रश्न विचारला की तुम्ही बैलांनी मशागत का करता, किंवा आतापर्यंत आपण रस्त्याने आलो, एखाद्या ठिकाणी कुठंतरी आपल्याला ट्रॅक्टर चालू असलेला दिसला, तो सुद्धा रोटरण्यासाठी, म्हणजे कपाशी असेल तर कपाशीचा भुगा करण्यासाठी वगैरे अशा गोष्टींसाठीच त्यांनी ट्रॅक्टर वापरलेला दिसला. त्यांनाही विचारलं होतं तर ते म्हटले की हम कम से कम ट्रॅक्टर का यूज करते हैं. त्यांना का असा प्रश्न विचारला तर ते म्हटले काय होतंय, जमीन कडक होती त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही ट्रॅक्टरपेक्षा बैलांनी शेती करतो. आणि बैलसुद्धा या ठिकाणी गीर बैल आहेत, त्यांनी मस्तपैकी शेती केली जाते आणि एकदम उत्तम शेत झालेलं आहे तयार. बघा या ठिकाणी त्याच शेतकऱ्याचं शेत बघा, एकदम उत्तम असं शेत झालेलं आहे. मेहनत जास्त करावी लागते. आतापर्यंत 5-6 गावं लागली. आमच्यातला एक व्यक्ती थोडासा आजारी पडला होता, तर त्याच्यासाठी आम्ही दवाखाने शोधले, पण विशेष म्हणजे खूप कमी दवाखाने आहेत या ठिकाणी. आणि डॉक्टरांना विचारलं की कसं काय चाललं या ठिकाणी, म्हणजे एखाद्या गावात एखादाच डॉक्टर असतो. मोठी मोठी गावं लागली चांगली, 7-8 हजार लोकसंख्या असणारे, 5,000 लोकसंख्या असणारे, जवळजवळ 1-1 किलोमीटर पूर्ण पसरलेलं गाव आहे, अशी पण गावं लागली. पण डॉक्टरांचं म्हणणं आहे की या ठिकाणी धंदाच नाहीये. म्हणजे काय धंदा नाही म्हणजे काय, बिझनेस नाही म्हणजे काय, तर लोक कमी आजारी पडतात. नर्मदा मैयाचं अनप्युरिफाईड वॉटर पिऊन सुद्धा तर लोक कमी आजारी पडतात आणि आपल्याकडं आरोचं पाणी पिऊन पिऊन सुद्धा माणसं आजारी पडतात, दवाखाने फुलच्या फुल भरलेले असतात. म्हणजे काय किमाया आहे बघा निसर्गाची. जेवढं निसर्गाच्या सानिध्यात राहणार तेवढे फायदे जास्त आहे. भौतिक सुख कमी आहे पण फायदे जास्त. कारण या ठिकाणी बघा ना, शेतकरी शेती करतोय बैलांच्या साह्याने, पाणी पितोय नर्मदा मैयाचं, आजारी कमी पडतोय. किती छान जीवन आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण सरळ आलेलो आहे. बकावा गाव जे लागलं होतं त्या बकावा गावापासून त्या बकावा गावापासून साधारण 4 किलोमीटर आपण चालत चालत आलेलो आहे आणि मग या ठिकाणी पुढं मर्दाना गाव लागलंय आपल्याला. आता या मर्दाना गावामध्ये आपण आश्रमामध्ये जाणार आहोत. बघूयात आश्रम कुठं आहे, काय आहे ते. बघा, हे मर्दाना गावाला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी. मर्दाना गाव हा मेन रोड लागलाय आपल्याला चालत चालत आल्यानंतर. नर्मदे हर. या ठिकाणी बोर्ड लागलाय, हरिहर कुटी आश्रम अन्नक्षेत्र मर्दाना. या ठिकाणी जायचंय आपल्याला. सरळ पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी लक्ष्मी नारायण मंदिर मर्दाना लागलेलं आहे. असं मर्दाना गावाच्या आतमधून आतमधून प्रवास करत करत आपण आश्रमाकडे चाललोय. त्या बोर्डपासून साधारण आपण अर्धा पाऊण किलोमीटर आतमध्ये चालत आलोय. या पिंपळांच्या झाडाखाली आश्रम दिसतोय. नर्मदे हर. नर्मदा मैयाचं पात्र दिसतंय बघा या झाडांच्या पलीकडं आणि किनाऱ्यालाच हा हरिहर कुटी ग्राम आश्रम आहे मर्दाना. या ठिकाणी आपण भोजन प्रसाद घेऊन विश्राम करणार आहोत. नर्मदे हर. उत्तम अशी व्यवस्था या ठिकाणी भोजन प्रसादीची, विश्राम करण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था आहे. या हरिहर कुटी आश्रमातून काय सुंदर असं दृश्य दिसतंय बघा नर्मदा मैयाचं, अप्रतिम. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. आणि हा आश्रम बघा, या ठिकाणी शिवलिंग स्थापित आहे आश्रमामध्ये आणि अशी भोजन प्रसादीची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. आसन लावू शकता, साधना करू शकता, बालभोग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातील पवित्राच्या शिवलिंगाचं आणि नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आपण आता पुढे प्रस्थान करतोय. साधारण 12 वाजता आपण आश्रमात आलो होतो. आश्रमामध्ये उत्तम अशी भोजन प्रसादी घेतली. भोजन प्रसादी घेऊन आपण आता पुढच्या मार्गासाठी निघालेलो आहे. इथून पुढचा टप्पा साधारण 7 किलोमीटरचा आहे. बघूयात रस्त्यामध्ये काय काय आपल्याला अनुभवायला भेटतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता सध्या 2 वाजलेले दुपारचे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आपण चालत चालत आलेलो आहे. आश्रमापासून निघाल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटर पर्यंत आहे हा रस्ता आणि त्याच्यानंतर इथे एक पूल लागतो. या पुलावरून मग उजव्या बाजूला आपल्याला जायचंय. नर्मदे हर. या पुलापाशी बघा एक पाण्याचा प्रवाह आहे. कोणी म्हणतं नदी आहे, कोणी म्हणतं झरणा आहे, पण हा बहुतेक ओढाच असेल. आपल्याकडे जसे ओढे असतात त्या पद्धतीने हा एक ओढा असेल. 12ही महिने वाहतो पण हा ओढा. ह्याचं विशेष असं आहे, 12ही महिने हा ओढा वाहतो आणि पुढे जाऊन त्या आश्रमापाशी नर्मदा मैयाला जाऊन भेटतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
मर्दाना गावातील हरिकुटी आश्रमातून आपण साधारण 1.25 किलोमीटर चालत चालत पुढे आलोय बघा. आता पूर्ण डांबरी रस्ता आहे इथून तिथून, किती लांबपर्यंत हा डांबरी रस्ता माहित नाही. डांबरी रस्त्याने चालायचं म्हटलं तर थोडा कंटाळा येतो. एकतर शेतातला पाऊलवाट त्यापेक्षा थोडीशी बरी, आणि नर्मदा मैयाचा किनारा असेल तर खूपच सुंदर. कुठेही बघा नजर जाईल तिथपर्यंत डांबरी रस्ताच आहे, शेती आहे आजूबाजूला आणि याच्या येड्या बाबळी दिसतात. या येड्या बाबळींच्या पलीकडनं नर्मदा मैया वाहते, पण त्या ठिकाणी जायला रस्ता नाहीये, त्याच्यामुळे तिथं जाऊ देत नाहीत कुणाला. बघूयात नर्मदा मैया आपल्याला कुठे भेटते परत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण मर्दाना गावाच्या हद्दीवरती आहोत. याच्या पुढं नगावा गाव लागतंय. हा जो पुढं सरळ रस्ता जातोय तो नगावा गावात जातोय. पाठीमागून जे आपण आलोय ते मर्दाना गाव आहे. साधारण 2 किलोमीटर वरती आपला आश्रम होतो. 2 किलोमीटर आलोय आश्रमापासून. या ठिकाणी महाराजांनी आपल्यासाठी जय भिलटदेव मंदिर जे आहे त्या मंदिरापाशी या महाराजांनी आपल्यासाठी खूप चांगली अशी सोय करून ठेवलेली आहे. बघा, विश्राम करू शकता तुम्ही दुपारचा या ठिकाणी थोडासा, आणि पुढचा प्रवास चालू करू शकता. भिलट देव मंदिरामध्ये वासुकी नागांची प्रतिमा आहे, ज्या वासुकी नागावरती विष्णू भगवान आराम करत असतात, तो वासुकी नागाची मूर्ती या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ये बाबाजी यहाँ पे सेवा करते हैं, चाय प्रसादी बाल भोग देके. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या ठिकाणाहून आलो बघा. मगाशी जो विश्रांतीचा पॉइंट दाखवला होता भिलत बाबांचं मंदिर नर्मदे हर, त्या मंदिरापासून साधारण 1 ते 1.25 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी नगावा गाव लागलेलं आहे आपल्याला.
नगावा.
आणि या ठिकाणी पूर्ण गावातर्फे जे काही परिक्रमावासी असतील त्या परिक्रमावासींना चाय आणि चाय प्रसादी आणि बालभोग दिला जातो, पूर्ण गावातर्फे असतो. आता या नगावानंतर आपल्याला भटयान गावाकडे जायचंय, तिथं सीताराम बाबाचा आश्रम आहे, तिथपर्यंतचा आपला पुढचा प्रवास आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नगावा गावातून पुढे चालत चालत आलोय आपण. तो जो सिमेंटचा रोड होता, काही डांबरी रोड होता, तो संपलेला आहे आणि या ठिकाणी आता शेतीच्या शेजारून शेजारून रस्ता चालू झालेला आहे. या ठिकाणी बघा, सगळ्यात जास्त जर बघितलं नगावा आणि मर्दाना या दोन गावांचं जर निरीक्षण केलं बारकाईने तर या दोन गावांमध्ये केळी सगळ्यात जास्त आहे आणि कपाशी थोडीफार आहे, पण केळीचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे या गावांमध्ये.
त्याच्या पाठीमागच्या गावांमध्ये जर बघितलं तर केळी नव्हती, पण कपाशी सगळ्यात जास्त होती त्या ठिकाणी. म्हणजे प्रत्येक लोकॅलिटीनुसार पिकं बदलत बदलत चाललेली आहेत या ठिकाणी. चला बघत बघत जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती मस्त केळीचा बाग आहे बघा. काही दिवसात केळी हार्वेस्टिंगला येतील या ठिकाणी. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं या नगावा गावाच्या पाठीमागच्या वेशीपाशी सुद्धा आपल्याला भिलट बाबांचं स्थान दिसलं होतं आणि या ठिकाणी सुद्धा भिलट बाबा आहेत बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काही कारणास्तव इथे रस्ता बंद झाला होता, तर सेवेकऱ्यांनी लगेच मशीन बोलून रस्ता क्लिअर करून दिलेला आहे बघा या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण 4 किलोमीटर चालत चालत आलेलो आहे नगावमधून. त्या नगावामधनं 4 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा हे भट्यान गाव सुरुवात झालेलं आहे. भट्यान या गावाला सुरुवात झालेली आहे. या गावामध्ये टोटल 3 आश्रम आहेत. आपल्या महाराष्ट्रातल्या महाराजांचे 2 आश्रम आहेत आणि एक सीताराम बाबांचा आश्रम आहे. बघूयात आपण कुठे थांबणार आहोत ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गावाच्या आतमध्ये बालक प्राथमिक विद्यालय लागलेलं आहे आणि आश्रम यापुढेच दिसतंय आपल्याला. बघूयात. या ठिकाणी मा नर्मदा अन्नक्षेत्र लागलेलं आहे आपल्याला. या ठिकाणी भोजन प्रसादीची व्यवस्था असते. आश्रमाच्या आत आलोय. अशा प्रकारे खूप मोठा असा आश्रम आहे. मा नर्मदा अन्नक्षेत्र आश्रम आहे हे. आणि दुसऱ्या मजल्यावर सुद्धा राहायची व्यवस्था आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या चौथ्या दिवसाचा मुक्काम आपण या ठिकाणी मा नर्मदा देवी अन्नक्षेत्र जे आहे, सियाराम बाबांचा आश्रम आहे हे या ठिकाणी करतोय. आज साधारण 20 किलोमीटरचं आपलं चालणं झालेलं आहे. या ठिकाणी मुक्काम करण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी बघा, हा जो आश्रम आहे हा नर्मदा मैयाच्या एकदम किनाऱ्याला स्थित आहे आणि या किनाऱ्याला आपल्याला जाता येतंय. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी बसून नर्मदा मैयाचं दर्शन घेणार आहे. किनारा दाखवतो तुम्हाला. हे बघा, या रस्त्याने किनाऱ्याला चाललोय आपण. पाटावरती घाट आहे तिथं. अप्रतिम, अतिसुंदर, आनंददायक असं दृश्य आहे या किनाऱ्याला. अलक्ष लक्ष किन्न राम रासुरादि पूजितम सुलक्ष नीर तीर धीर पक्षी लक्ष पूजितम वशिष्ठ शिष्ट पिंपलादि कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या दिवसाचा पडाव आपला याच ठिकाणी संपतोय. भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.